लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील गोदाघाट परिसरातील स्वयंभू कपालेश्वर महादेव मंदिरात दर्शनाला येणाऱ्या भाविकांसाठी वस्त्रसंहिता म्हणजेच ड्रेस कोड हा लागू करण्यात आलेला आहे. या संदर्भातील फलक मंदिर परिसरात लावण्यात आलेला आहे. देशभरात कपालेश्वर महादेव हे असे एकमेव मंदिर आहे ज्या ठिकाणी शिवासमोर नंदी नाही. या ठिकाणी प्रत्यक्ष शिवाला ब्रह्महत्येच्या दोषापासून मुक्तता मिळाल्याची आख्यायिका आहे. साहजिकच या ठिकाणी देशभरातील भाविकांची प्रचंड गर्दी असते आणि याच गर्दीमुळे मंदिर विश्वासांनी हा निर्णय घेतला आणि या निर्णयाचं नाशिक शहरात विविध स्तरावरून कौतुक होत आहे. भाविकांचा देखील याला सकारात्मक असा प्रतिसाद लाभतोय. मध्यंतरीच्या काळात मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात तरुणांकडून मंदिराच्या परिसरात व्हिडिओज बनवणं, तोकडे कपडे परिधान करून येणं अशा अशोभनीय असांस्कृतिक कृतीमुळे भाविक त्रस्त झालेले होते. याविषयी अनेक तक्रारी मंदिर प्रशासनाकडे आलेल्या होत्या आणि या पार्श्वभूमीवर मंदिर प्रशासनानं आणि विश्वस्तांनी हा निर्णय घेतलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik.